आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा खाजगी शैक्षणिक संस्थांच्या संदर्भातला आहे. जर संस्थेमध्ये वाद असेल तर शाळेच्या मुख्याध्यापकांची वेतन निश्चितीप्रमाणेच वेतनवाढ, सेवानिवृत्ती वेतनासंबंधी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना अधिकार देण्याच्या अनुषंगाने एक जुना शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. अर्थात या शासन निर्णयानंतर याच विषयाच्या अनुषंगाने अन्य अनेक शासन निर्णय समोर आलेले असतील. केवळ माहितीस्तव आज आपण एक महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक, सर्व विभागीय माननीय शिक्षण उपसंचालक आणि सर्व माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद यांना पाठविलेलं हे महत्त्वाचं पत्र आहे. आणि या पत्राचा विषय आहे संस्थेमध्ये वाद असल्यास शाळेच्या मुख्याध्यापकांची वेतन निश्चितीप्रमाणेच वेतनवाढी, सेवानिवृत्ती वेतनासंबंधी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना अधिकार देण्याबाबत. आता यात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. संस्थेमध्ये वाद असल्यास व मुख्याध्यापकांची वेतन निश्चिती संस्थेमार्फत होणे शक्य नसल्यास अशा शाळांमधील मुख्याध्यापकांची वेतन निश्चिती शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी करण्याबाबत शासनपत्र दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार दहा अन्वये सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना कळविण्यात आले आहे. मुख्याध्यापकांच्या वेतन निश्चिती प्रकरणाप्रमाणेच त्यांच्या वेतनवाढी, वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी तसेच निवृत्ती वेतनासंदर्भातील प्रकरणे संबंधित संस्थेत वाद असल्यामुळे संस्थेमार्फत होणे शक्य नसल्यास या संदर्भात देखील निर्णय घेण्याचे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना अधिकार राहतील. सदर संदर्भ महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे, तो सहा मार्च दोन हजार दहाचा आपल्या माहितीसाठी हा आपण या ठिकाणी प्रस्तुत केला. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च नम्र विनंती मी आपल्यासमोर करतो आणि आपली रजा घेतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.